बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
वा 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 वा.
तो आता आपण चाललोय बाळूमामाच्या मूळ दर्शनाला.
दर्शनाला.
म्हणजे आपण आता बाळूमामाच्या मूळ गावी आलोय.
मूळ गावी आहे.
इथं येणं आमचं नव्हतं, पण होतं का?
नाही नाही, होतच. हो, येणं होतच.
तर बाबा तर नव्हतं बोलला.
नाही, बाबा नव्हतं म्हणजे की तो बाळूमामाचा जो खांब आहे, त्या खांबाला थोडीशी एक चार प्रदक्षिणा किंवा एक मिठी मारली तरी आल्यासारख्याला आपल्याला वाटेल का बाळूमामाच्या इथं कोल्हापूरला जाऊन आलो.
हा हा
त्याकरता सर्व लोक ते बाळूमामाच्या खांबासाठी एवढे लांब येतात.
चला आता जाऊन आपण मंदिरात जाऊन पाया पडून येऊया.
हो
मग तिथून मग आपण बाळूमामाची जिथं समाधी होती तिकडे जायचं आणि तिकडे वस्ती आहे आपली, तिथे एक दिवस थांबायचं.
हो,
तिथून मग दुसऱ्या दिवशी आपल्याला निघायचं गोवा.
गोव्याला डायरेक्ट.
गोवा खायचा गोवा नाही, पणजी गोवा.
<laughs> नाही नाही, पणजी गोवा. हे मेतके, हा मेतके.
चला चला मंदिराजवळ मस्तपैकी सगळी दुकानं अशा अर्धे अर्धे बंद आहेत, मध्ये मध्ये चालू आहे. हे आता मंदिराच्या इथं आहे म्हणून ती उघडे आहेत, बाकी मागं चालू बंद आहे. तर यो आहे मंदिर. आता दर्शनाला कुठून आहे ते साईडनं कणशे तरी असत.
खांब हे काय दिलं?
बाळूमामाच्या नावानं
सांग भलं. आतमध्ये इथून आहे, ते इथून बंद केला पूर्ण.
मेन तर इकडे यायचं होतं घरात. इकडे कॅमेरा खोलून नाही दे, कॅमेरा खोलायला मनाई आहे. जमला तर व्हिडिओ काढीन, नाही तर नाही मित्रांनो. माफ करा माफ करा माफ करा, मला काढायची होती व्हिडिओ. बघा मंदिर बघा इकडनं. तर आपल्याला व्हिडिओ काढायला भेटली नाही, परमिशन नाही तिथं. लय स्ट्रिक्ट आहे, लय स्ट्रिक्ट आहे, व्हिडिओ नाही काढून देत. सतत म्हणजे एका एका माणसावर अशी नजर आहे की कोण फोन करते कोण काय करतंय. तर व्हिडिओ फोटो काय काढायला भेटली नाही, तर जाऊ द्या, काही नशिबात नव्हता फोटो व्हिडिओ तर नाही काढला. चला आता निघालो, आता आपल्याला तिकडं जायचंय, तिकडे वस्ती करून. चला आपण दर्शन तर झालं, महत्वाचं मेन आहे दर्शन तर झालं. चला जाऊ आता.
जरा चल.
यो एक पुडा घेतला योनी आणि यो प्रसाद घेतलाय. आयाला मी चांगला प्रसाद घ्यावा, मीच बोल बाळूमामाच्या इथून एक प्रसाद घे काहीतरी.
चला, तर सगळा काय प्रश्न सेमच आहे. बाकी ते लाडू बिडू येते, पण इच्छा होती घेवायची तर प्रसाद घेतला एक. चला.
3-4 वर्ष.
बरोबर, त्यांना सगळं माहिती आहे.
3 दिवसाला कोंडून ठेवला.
बालूमामा आम्हाला काय झाला, आम्हाला वाटलं हे बालूमामाचं खुद्द गाव.
खुद्द गाव.
नाही नाही, अक्कोळ त्यांच्या गावात.
हा, आणि बालूमामाचं
आमच्या गावाला भक्ती मामा माझा कशाला मुला.
राज राज.
नाही नाही, बोला बोला.
मुलाखत घेता हो तुमची.
बोला तुम्ही. बोला.
तुम्ही बोला, म्हणजे काय माहिती भेटेल.
तुमच्यामुळे माहिती तरी भेटेल.
आम्ही भजन मंडळी आहेत, भजन मंडळी आहेत आम्ही. हा.
मग भजनात येतात की बाळूमामा उभारत्यात, जावा तुम्ही.
हा, भजन मंडळी आम्ही आहेत.
कसं उभारत्यात बघा बाळूमामा.
पण आम्हाला कोण सांगतोय बालूमामाची सासूरवाडी का मामाचं गाव असं किंवा मामाचं बालूमामाचा संसार हे आहे म्हणून आम्ही बघासाठी इथं आलो.
मामा संसार मांडा नाही, मुलबाळा होत एक राहिलं तर 7 महिने झालं. बायकोला काय नाही असा मांड मांडला का तो मांड लंडून जाऊ नको म्हणले.
जवळ
बायको मांड लंडून गेली ती दोघे बायको म्हटला नाही संसार मांडला नाही. मामाला आम्ही इथं बघितलाय मामा आमची आम्ही सेवा करल्या, मामाला पाण्या आंघोळीला दिले.
कोणी?
मामाचा आशीर्वाद आमचे आम्हाला हाय.
बरोबर.
म्हणजे तुमचे तुमची माहिती नाही ना असं?
ते वड आहे बघा तिथं.
ना मग बघला ते आंघोळ
आम्ही पाटील.
नाही, पण तुम्ही बघितलात का बालूमामा?
बघितले बघितले.
तुमच्याच वयाचे धरा साधारण काय जास्त वय होतं?
आमच्या बरंच वय जास्त.
जास्त होतं.
खरं मामाचं पोटूच कसं आहे का नाही तसं मामा आहे.
जसं फोटो नाही तसं तसं.
तसं आहे. चांगलं झालं मामाचं.
मग मामाला तर काय दुसरं काय प्रपंच असा काय?
सरपंच मांडायच नाही तर शिवच परपंचा बाबा ह्यो.
नाही नाही, मुलं बालं वगैरे असं.
शिव येतेली मुलं तीच.
हीच म्हणजे गाव त्यांचा.
गाव तीच मुलं त्यांची.
प्रपंच.
हा.
हा, हा.
आता तुम्ही भक्त माणूस आला सगळ्या.
हा.
ती मुलं असतात.
भक्त हो.
हा, आपण आलो सुद्धा आपण त्यांची मुलं, गावातली जेवढी लोक आहेत तेवढी त्यांची मुलं.
मुलं.
अच्छा.
आता आम्ही मांडलं का नाही मामाला तसं मामा आम्ही मामाला मानायचे म्हणजे त्यांचं सात्विक झालं, आमचं सात्विक झालं.
आता तुमचं वय किती अंदाज?
तरी बी 70.
70-80. मावशीचं वय 70-80.
तो ते एक आमची व्यक्ती ते 78, आता 79 हो का.
मावशी, नाव सांगा तुमचं, नाव सांगा पूर्ण.
आता नाव बाबा एकदम हॉटेलात मी जे हे करत.
नाव सांगा, नाव सांगा. नाही, नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
आमचं मालक आहे पांडुरंग पाटील.
अच्छा.
मामांची माहिती.
मामांची माहिती मामांची माहिती मावशीने दिली.
माझ्या गावावर करशील बाबा.
मावशीसाठी सगळे आशीर्वाद द्या मावशीसाठी सगळे.
नको, दिला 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 जावाचे.
आता मावशी बरोबर तू उद्यापासून टीव्ही वर दिसशील आम्हाला.
ठेवलं नको बाबा माझा.
टीव्हीवर
माझा लेक म्हणजे आई किती तिथं काय करते आणि सांगत बसते.
नाही नाही, असं काय काय नाही.
करू लागतात त्याची कोण करू लागणार?
तू बोल. तू बोल.
बालूमामा माहिती आहे.
त्याही आंघोळ घातलेली आहे त्याही एक टायमाला धरा अशी.
पाणी आणायचं नदीचं, मामाला द्यायचं.
पाणी आणायचं अशी त्यांची.
नदी ही आहे ह्या अंगाला आहे ते लगेच आहे नदी आणि नदीच्या किनाऱ्याला जागा मागितला मामा. म्हणजे गणगवात आपलं पाणी पित्यात, आंघोळ करतात, कोणाला काय करू वाटलं तर करून खात्यात. मामाचा प्रसाद मामा असतो तर आंघोळ
आता तुम्हाला मावशी मुंबईला यायची तयारी आहे?
मुंबईला यावा, माझा लोक आहे आता 10 वर्ष झालं ये म्हणा.
अच्छा, कुठे मुंबईला आहे?
बनीचा लोक आहे.
कुठशी?
दोघ जण.
कुठशी?
कुठं कुठं आहे बा.
मुंबईलाच आहेत. अच्छा.
तुम्हाला अजून एकदा पण मुंबईला कधी नेली नाही?
जाऊन आलो.
कुठं कुठंशी मुंबईला म्हणजे कुठं मुंबईला मोठी आहे?
कुठल्या एरियात?
आता घर बांधले त्यांचे काय नाव आहे गावा?
मावशीने बालूमामा जेव्हा बिवा दिलतास का वा?
हा.
बालूमामा जेव्हा बिवा दिलतास दिला होता.
हा, मग एखाद्या हा, किती वेळा?
अरे मावशी म्हणजे कुटुंबदारी नाही.
मग मावशी जी मावशीने पाहिले त्यांना
मामाचा गाव मग.
मामा बालूमामाचं नातोई कोण?
मावशीने त्या आई एकत्र होत त्याच मावशी.
मग तू त्यावेळी किती मोठी होती?
मी
हा
बारीक होती हो.
10-12 वर्षाची असेल.
हा
म्हणजे एवढी एवढी झाली. ये ये पोरी, ये
तांब्यान पाणी आणत
हे बघा, ही पण 9 वर्षाची आहे.
ये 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 पोरी एवढी.
हा, या
ये त्यांचं घर.
हा,
या नदीचं पाणी आम्ही आणत.
यो बालूमामाचा मुक्काम मोरला
तुला बालूमामा हे पोरी आखरी जे सांगत असेल, एकदा बोलत असेल
हा, म्हणून मावशीने आपल्यासाठी एक चांगली बालू मामाची मुलाखत दिली.
मग तुला आता बघ व्हिडिओला महाराष्ट्रात दिसशील.
नाही, सांगायचे नाही तुम्ही, तुम्ही सांगा मी मामाची माहिती करे.
नाही नाही नाही
गुळाचा चहा फर्स्ट टाइम. हे घ्या, घ्या तुम्हाला.
घे घे.
घे घे घे.
हे असं काय करता?
हे गरम पाण्याने धुतले, थंड पाण्याने धुतलेलं आहे.
अच्छा अच्छा, धुताय का?
म्हणजे स्वच्छता.
आता आपल्याला इकडे थांबायचं आहे मित्रांनो. आणि डॉगेश भाई आलेला आहे. डॉगेश भाई, आज आपल्याला इकडे थांबायचं आहे. आणि व्ह्यू बघा, व्ह्यू. आता एक एक करून सगळी उतरतील माणसं आपली. तो बाबा तो पहिलाच गेला, त्याला बघत ती काही एकटाच निघणार आहे वाटते गोव्याला. हे बघा, हे आयव चालली ना, हिनी तिच्या घरातल्या फक्त 5 बॅगी आणल्या, 5 स्वतःच्या 5 बॅगी. अख्खा घर खाली गेला वाटतं आयोने.
अजून एक आहे,
कायमची राहणार आहे वाटतं गोव्याला.
एक
बाळू मामाची इथं आणि आरती चालू आहे. बाकी गेले दर्शनाला. मस्त फ्रेश बिश होऊन यावाचा. आरती चालू आहे, आरती आदमापूर. सांग भलं.
जय आरती केली बाळा.
चला, झालेलं आहे दर्शन आपलं आणि आता जाऊया आपल्या रूमवर. आई कुठे गेली काय माहिती नाही, दिसलीच नाही मला इथं लाईनीत. गेली असेल तिथं, झालं असेल दर्शन, रूमवर गेले असतील तिथं. चांग भलं, मस्त दर्शन झालं. व्हिडिओ काढण्याला मनाई आहे, आता व्हिडिओ काढली असती. तिकडे पण नाही भेटली काढायला, तिकडे पण नाही. पण जसे जे रिअल दिसतात ना बाळूमामा, तशी त्यांची मूर्ती ती साकारलेली आहे तिथं. त्रास देतो रे? काय पाहिजे तुला?
लय आरामी झालं ते हातात घेतली पिशवी पेढ्यांची. थांब, गाडी आली हा.
चल.
काय घेतलं तुम्ही?
चल.
चला जा.
चला.
हा.
येतो का? काय?
नाही येणार.
काय ते? हा पेढा आहे. खाणार नाही तू? खाणार की नाही?
खाला.
लय भारी दर्शन झालेलं आहे आपलं आणि आता जाऊया आपण घरी. चला, घरी म्हणजे ठाण्याला नाही, आपल्याला इथं आपल्या रूमवर जायचं आहे. मग इथं थांबायचं आहे एक दिवस, आजची रात्र. मग सकाळी लवकर उठून मग निघायचं आहे गोवा. वन साईड राडा, गोवाला जायचं. गोवाला आपल्याला 2 दिवस थांबायचं आहे. मग 2 दिवसां तिसऱ्या दिवशी गणपतीपुळे. मग तिथून मग जे लाईनीत देव भेटतील, कुठले मंदिरं असतील ते मला नाही माहिती ॲक्च्युली, तिथे दर्शन घ्यायचंय. मग तसं तसं करत मग घरी यायचंय. पण एनिवेज लय मजा आली दर्शनाला. चला भेटतंय आता. आता जेवायला जायचं आहे. जेवण कधी आम्ही घेतला रूम तेव्हा जेवण बनवायला घेतलेली लोकांनी आपल्या. आता किती टाइम लागेल काय माहिती नाही. चला आता डायरेक्ट जेवायला जाऊ. गाजत काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. पंढरपुरात हो, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत. काळीज पाटल माझं, काळीज पाटल, माझ्या कारनीला कारभारणीला भूतानी सपाटल, माझ्या कारनीला कारभारणीला भूतानी झपाटलं.
भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर.